Hello everyone, welcome back to my channel. इथे मी सकाळी पहिली एकटीच उठलेली, दोघंजण अजून झोपलेले. सो मी इथे मला चहा ठेवत होती आणि दूध पण गरम करायचं होतं. सो गॅस पेटवलेला, नंतर विचार केला की दूध मला बॅगमधून काढायचं आहे, त्याच्यामध्ये खूप सारा टाईम लागेल, म्हणून गॅस परत एकदा बंद केला. दूध थोडंसंच होतं, परत दीपक आणि पिल्लू उठेल, सो परत चहा ठेवावी लागेल मला दीपकसाठी. आणि कसं होतं सध्या पिल्लू म्हणजे असं कमी कमी बोलू शकत नाही, म्हणजे नीट अशी प्रॉपर खात नाही. ती खाते पण कसं एकदमच तिला जास्त भूक लागली ना की ती खाऊन घेते, जे आहे ते खाऊन घेते. फक्त एवढं सकाळी थोडा ब्रेकफास्टला तिला लेट होतो खायला. आता कसं ती ना सध्या तिचं रुटीन खूप वेगळं झालं आहे, ते मी तुमच्याजवळ येणाऱ्या ब्लॉगमध्ये शेअर करेलच. सो मी तुम्हाला ओरली सांगते की कसं होतं, सकाळी ती उठते 9 किंवा 8 वाजता वगैरे अशी उठून जाते आणि उठल्या उठल्या ना मग ती खात नाही. मग सकाळी वॉकला वगैरे जाते, त्याच्यानंतर आल्यानंतर ती भरपूर टायमानंतर खाते. आणि मग सकाळी तिला काय द्यायचं, कारण का असं रात्रभर अशी म्हणजे उपाशीच असते ऑलमोस्ट. ती 9ला जेवते, त्यानंतर ती काहीच खात नाही. मग मी तिला उठली ना की आम्ही चहा घेतो तेव्हा फक्त दूध बिस्किट भरवते, ते 2 बिस्किट ती खाते आरामात, नंतर मग ती काही खात नाही, त्याच्यामुळे मग ते दूध लागतंच. चहा होईपर्यंत मी इथे सोफ्याची बेडशीट आहे ती चेंज करून घेत होती, कारण का भरपूर सारे मळलेली ती डस्ट उडते, पिल्लू खेळते, पिल्लू परत पाणी पिताना पाणी सांडते. आणि एक अशी गुड न्यूज आहे ना माझ्यासाठी, म्हणजे चांगलं की पिल्लू आहे ना आता पाणी स्वतः पिते, म्हणजे बॉटलनी पिते. असे लहान मुलांचे बॉटल असतात ना त्याच्याने नाही पित, आपली जी बॉटल असते नॉर्मल त्याच्याने पिते ती, आणि अगदी पोट भरून पिते, तिला हवे तेवढे पिते ती. आणि सांगते देखील की पाणी हवे आता. आता माझा जो प्रश्न होता ना तो बोलतात ना स्क्रीन टाईममुळे ना एक गोष्ट मला चांगली भेटली, स्क्रीन टाईम खूपच मी म्हणजे आता सध्या पिल्लूला स्क्रीन आम्ही दाखवतच नाही. आणि जर तिला बायचान्स असं कधी दिसली ना की मग ती पुरी बोलतात ना की मला तेच हवे, तसं होऊन जातं. त्याच्यामुळे मग मी व्हिडिओ पण कमी शूट करते. आणि तुम्हाला मी आत्ताच बोलली की पिल्लू स्वतःहून सांगते. सो आता परत तुम्हाला तुमच्या डोळ्यासमोरच आहे की तिला पाणी हवे होतं, ती आली आणि तिने मला सांगितलं पाणी हवे, सो मी तिला दिलं ते पाणी. आणि 2 बॉटल्स आहेत तिच्या, सो मी अशा जवळ तिच्या हाताला लागेल ना तिथे ठेवून देते, किचनवरती किंवा हॉलमध्ये असं कुठेही ठेवून देते. तिला लागलंच की ती बॉटल माझ्याकडे घेऊन येते आणि सांगते पाणी हवे, सो मी तिला पाजते. कारण का स्ट्रॉनी वगैरे ना ती पित नाही, मी ट्राय केलं, पिते पण ती सगळं टाकून देते, असं बॉटलनी प्रॉपर ती पिऊन घेते. आणि तिला मी आता पाणीच देत होती. आणि आज ब्रेकफास्टसाठी म्हणजे डायरेक्ट ब्रंचच करणार होती आणि मला पण करायला खूप सारा कंटाळा आलेला. सो त्यासाठी ब्रंचसाठी आहे ना मी इथे हे मागवलेले, मग डोसा मागवलेला, मैसूर डोसा मागवलेला. सो तो आता मी अनपॅक करत होती, म्हणजे घेत होती आम्हाला. सो हा ब्रंचच होऊन जाईल, कारण का डोसा, मैसूर डोसा बोलला ना की खूप जड होऊन जातो तो, म्हणजे हेवी असतो खूप. सो ते खाणार होते आणि पिल्लूला पण आमच्यातलंच भरवणार होते. तिला मी देणार होती नंतर करून, पण ती उठल्या उठल्या कसं असं नीट खात नाही. उठल्यानंतर ती ऑलमोस्ट 2 तासांनी 3 तासांनी असं डायरेक्ट खाते, लगेच असं खात नाही ती. सो जेव्हा तिला एकदम भूक लागते ना तेव्हा ती खाऊन घेते. आणि आता तिचं चालू आहे, तिला नवीन काहीतरी दिसलं ना सो तिला पण खायचं होतं आणि तिखट होतं. आणि सध्या पिल्लू आमची तिखट बऱ्यापैकी खायला लागले आमच्यातलं. कधी कधी आवडीने खाते, भरपूर तिखट पण खाते ती. ऑलमोस्ट आवडीचं असेल ना तर खाऊन घेते. अगदी तिला तिखट लागलं ना जीभ पुसेल हाताने, पण ते तिखट खाऊन घेईल ती, असं तिचं झालं आहे. आणि आता आम्ही खातो आहे. आणि भरपूर जणांना कधी कधी असा प्रश्न पडतो की स्क्रीन टाईम कमी केला की मुलं खात नाहीत. नाही खात, पिल्लू पण नाही खात अजून पण, ती टँड्रम्सच तिचे चालू आहेत. कारण का स्क्रीन टाईममुळे कसं होतं, तेव्हा आपण स्क्रीन दाखवतो ते आ करतात, खाऊन जातात. तसंच तिच्या बाबतीत पण तसंच व्हायचं, मध्ये मध्ये ती खायची. पण आता कसं होतं, ती भरपूर खेळते, ऑलमोस्ट खूप म्हणजे खूप ती प्रचंड वॉक करते. खाली दिवसातनं ती दोनदा तीनदा खाली जाते, खूप वॉक होतो तिचा, त्यामुळे तिला भूक लागते. मग तिला ती कंट्रोल पण होत नाही. आणि मी तिला असं ना फोर्सफुली फीड नाही करत, तर मी तिला ब्रेकफास्ट केला आहे, तिला दिला आहे मी, आणि ती नाही खात. मी दोनदा तीनदा ट्राय करते, तिने रिजेक्ट केला ना की मी सरळ ठेवून देते, तिला फोर्स नाही करत. जेव्हा तिला भूक लागते ना मग तेव्हा ती किरकिर करायला लागले की मला समजून जातं भूक लागले तिला, मग तेव्हा तेव्हा मी तिला ते आहे ते गरम करून देते आणि ती खाते पण एकदम हॅपीली खाते. आणि आमचा ब्रेकफास्ट वगैरे करून झालेला आणि नंतर हर्षदीप आलेला, बाजूचा जो नेबर आहे तो आलेला पिल्लूसोबत खेळायला आणि दोघं मस्तपैकी खेळत होते. पिल्लू ह्याच्यासोबत खूप म्हणजे मस्ती करते, त्याला जरा पण बसून देत नाही. जरी तो बसून गेम खेळला ना तरी तिला नाही आवडत ते. त्याला ती लिटरली बोलते तू उठ आणि मस्ती कर माझ्यासोबत, आणि त्याला देखील तेच हवे असतं. सो दोघांचं तेच चालू होतं. आणि नंतर मग मी आंघोळ वगैरे केली, दोघं फ्रेश वगैरे झालो आणि पिल्लूला एक नॅप दिलेली आम्ही छोटीशी, म्हणजे अर्धा तासाची बोलू शकता तशी. आणि इथे आहे ना ती शेल्फ आम्ही लावत होतो, जे तुम्हाला इथे इंटरकॉम दिसतोय ना तिथे त्याच्यावरती आम्हाला एक शेल्फ लावायची ग्लासची. त्याच्यावरती आईने आहे ना हंस, राजहंस टाईप असं एक मस्त आहे शोपीस, कधी लावेल ना मी तेव्हा तुम्हाला दाखवेल. आणि खूप हेवी आहे, त्याच्यामुळे त्याची फिटिंग आहे ना प्रॉपर बसावी यासाठी आमचं चालू होतं, पण ते एवढं काही नीट सक्सेसफुल नाही झालं. आम्हाला जे ब्रॅकेट्स असतात ते नवीन घ्यावे लागतील, होते ऑलरेडी पण ते नीट बसत नव्हते. सो ते घेतल्यावर आता फिटिंग करू. मग चहा वगैरे ठेवला मी, आम्हाला चहा घेतला. मग नंतर पिल्लू उठलेली, तिला इव्हिनिंगच्या ब्रेकफास्टमध्ये मी नाचणीचं सत्व दिलेलं, कारण का आम्हाला ब्रेकफास्ट करून तिला खाली घेऊन जायचं होतं. सध्या दीपक जेव्हा घरी असतो ना तेव्हा तिला आम्ही गार्डनला नेतो, आणि जेव्हा दीपक घरी नसतो ना तेव्हा खाली लहान मुलं असतात तिथे मी तिला खेळायला नेते, वॉक करायला नेते.
सायकल चालवायला नेते, असं भरपूर काही होऊन जातं. खालून आम्ही फिरून वगैरे आलो, गार्डनमधून आलो आणि येताना मग मकेन्स आणलेले पिल्लूसाठी आणि म्हणजे दीपकसाठी. पिल्लूला एवढा मी देत नाही आणि ती खात पण नाही एवढं. सो मकेन्स तळत होते. गार्डनमधून आलो आणि आल्या आल्या मग जाताना तिला नाचणीचं सत्व दिलेलं, तरी पण खूप खेळलेली. जवळजवळ 1.5 तास आम्ही गार्डनमध्येच होतो. तिथे खूप खेळली, खूप स्लायडिंग केली, मातीत खेळली, गवतात खेळली, पळली, भरपूर काय काय केलं तिने. सो ते आल्यानंतर मग ती थोडंसं तिला भूक लागली, बनाना भरवला तिला, म्हणजे देत होती पण तिने खाल्ला नाही. मग तो मग म्हटलं आता मकेन्स तळते, ते तरी खाल्लं तर ठीक आहे माझं जेवण होईपर्यंत. कारण का छोट्या मोठ्या भुकेसाठी ना अशा गोष्टी द्यायला म्हणजे देते मी तिला. मग खाऊ मागत बसते ती, कारण का खाऊचा डब्बा कुठे आहे तिला तो माहिती आहे, मग ते मागत बसते. मग त्याच्यापेक्षा म्हटलं मकेन्सच तळून घेते, ती पण खायला आणि आम्ही पण खाईल. तिने एवढं खाल्लं नाही, आवडीने नवीन शेप दिसला सो आवडीने ती ट्राय करत होती खायचं, पण तिने एवढं काय खाल्लं नाही. जो क्रिस्पीनेस होता ना तेवढंच खाल्लं, बाकी तिने खाल्लं नाही. आणि नंतर मग मी जेवणाला लागली. आज मी सिम्पल असंच करणार होती, दाल खिचडी करणार होती, तो तिघांचं पण एकच करणार होती, वेगळं काही करत नाही बसत मी आता सध्या. आणि फिश फ्राय करत होती सुरमई. ह्याच्या आधी ना मी मांदेली आणलेली, ते काय मी शूट नाही करत बसलेली. सो ती पिल्लूला पण दिलेली. आणि मांदेलीमध्ये ना खूप सारे काटे असतात, त्याच्यामुळे मग मी म्हटलं सुरमई आणते आणि पिल्लूला देते. तिने आवडीने खाल्लेली ती मांदेली. मांदेलीची शेपटी असते ना ती क्रिस्पी होते जर आपण फ्राय केली तर. सो ती आवडीने खाल्लेली. आणि आता मी इथे सुरमई फ्राय करत होती. नॉर्मल आपले घरचे मसाले होते ते, थोडंसं अद्रक लसूणची पेस्ट, मीठ आणि बस थोडंसं कोकम घेतलं आणि ते थोडंसं कोकम आहे ना त्या मसाल्यांमध्ये क्रश केलं आणि जे घरचे मसाले होते ना तेच ॲड केले. हळद, तिखट आणि हळद, तिखट आणि थोडासा गरम मसाला घेतला आणि थोडंसं मी हे पण टाकलं चिकन मसाला, थोडंसं चव येण्यासाठी. त्याला असं क्रश करून घेतलं आणि त्याची जी पेस्ट तयार होते ना ती सगळ्या फिशला लावलं. आणि इथे काय झालं मी तुम्हाला दाखवत होती, म्हणजे हे क्रश वगैरे म्हणजे जी पेस्ट आहे ती तयार केली आणि त्याला कशी कोटिंग लावते ना ते तुम्हाला शूट करून दाखवणार होते. तितक्यात माझी मेमरी फुल झाली आणि नंतर मला कळलं की मेमरी फुल झाले. सो मी इथे तुम्हाला डिरेक्टली दाखवते. भरपूर साऱ्या आणलेल्या, पण अजून खूप साऱ्या फिश होत्या म्हणजे सुरमईच्या, पण थोड्याशाच केल्या आजच्यापुरती. आणि इथे मी आता इथे दाल खिचडीची ती प्रिपरेशन करते. कांदा टोमॅटो वगैरे कट करून घेते. आणि आहे ना मी डाळ मिक्स डाळमध्ये मूग डाळ, तूर डाळ आणि उडीद डाळ, सॉरी मूग डाळ, तूर डाळ आणि मसूर डाळ ह्या तीन डाळींची मी दाल खिचडी करते, मिक्स करून घेते. सो त्याची मस्त लागते मिक्स डाळ. मिक्स डाळीची ना केली ना की दाल खिचडी चांगली लागते. आणि भरपूर सारा कांदा आणि भरपूर सारा टोमॅटो, त्याची डाळ खिचडी केली ना की अगदी अप्रतिम लागते. तुम्ही पण कधीतरी असं करून बघा मिक्स डाळमध्ये. सो त्याची प्रिपरेशन चालू म्हणजे करत होती, सगळं कटिंग वगैरे करून घेत होती. आणि दाल खिचडी म्हटलं ना की दीपकला तडका लागतो, तुपामध्ये लागतो, हे असं तसं चालू असतं. म्हणून म्हटलं एकच करते, पिल्लूला पण होऊन जाईल. आणि पिल्लू आता बऱ्यापैकी असं खाते तिखट, त्याच्यामुळे असं मला टेन्शन येत नाही की तिला वेगळं करावं किंवा काय करावं. आणि आता दमते ना बऱ्यापैकी, त्याच्यामुळे मग ते जे येईल ना ताटामध्ये ते खाऊन घेते ती. नाटकी नाही करत, कधीतरी नाटकी करते, पण रात्रीची ती मोस्टली करून नाटक नाही करत. आवडीने खाते, पोटभर खाते आणि झोपते. सकाळी फक्त होतं नाटक, ब्रेकफास्टच्या टायमिंगला होतं, नंतर नाही होत. आणि इथे ना कांदा खूप तिखट होता आणि डोळे इतके लिटरली झोंबत होते ना, नाहीतर माझे एवढे सहसा असे डोळे झोंबत नाहीत. अद्रक लसूणची पेस्ट नव्हती, त्याच्यामुळे मी रेडीमेडच यूज केली. तर आता पटकन फोडणी वगैरे देईल. दाल खिचडी आणि फिशला मॅग्नेशन करून ठेवलेलं, सगळं लावून ठेवलेलं. फक्त मला रव्यामध्ये डीप करून आणि तांदळाच्या पिठामध्ये डीप करून मला ते फ्राय करायचे होते. एकदा की दाल खिचडी झाली की मग साईड बाय साईड तेच करेल. पिल्लू आणि दीपक बाहेर खेळत होते. नंतर मग थोडासा राऊंड पण मारून आले आणि मग खेळत पण होते. असा आजचा दिवस गेला आमचा. आता ट्राय करते की मी नेहमी असं बोलते व्हिडिओमध्ये की ट्राय करते नेहमी व्हिडिओ मी तुमच्याजवळ शेअर करेल, पण कसं होतं, तिचा स्क्रीन टाईम मी कमी केला आहे. जर मी शूट करते मी, पण जर मी फोन घेऊन तिच्यासमोर व्हॉइस ओव्हर दिला ना की मग ती बघत बसते. सो चला, असं होतं आजचं जेवण आमचं, दाल खिचडी, फिश फ्राय. आणि आज व्हिडिओ मी इथे संपवते. सो चलो, जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा.